UDHAV THACKERAY मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतून बाहेर, म्हणाले मुख्यमंत्री व्हायचे स्वप्न तेव्हाही नव्हतं, आताही पडत नाही. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. सध्या सर्वच पक्ष हे महाराष्ट्र दौरा करताना दिसत आहेत. त्यातच आता सर्वच राजकीय पक्षांकडून विधानसभेसाठी जोरदार तयारी केली जात आहे. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे आज छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आहेत. नुकतंच उद्धव ठाकरेंची शिर्डीत एक जाहीर सभा पार पडली. यावेळी उद्धव ठाकरेंनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली. उद्धव ठाकरे हे सध्या छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत आणि यावेळी उद्धव ठाकरेंनी शिर्डीतील श्री साईबाबा मंदिरात जाऊन साईबाबांचं दर्शन घेतलं. त्यानंतर त्यांनी जुनी पेन्शन संघटनेच्या अधिवेशनाला हजेरी लावली. यावेळी त्यांनी आंदोलनकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री पदावरून एक महत्त्वाचं विधान केलं. त्यासोबतच त्यांनी फोडाफोडीचे राजकारण जे आमच्यासोबत झालं ते तुमच्यासोबत होईल असा सावधगिरीचा इशारा यावेळी दिला. Bureau report, SBN Marathi, Mumbai.